पथविक्रेता समिती अधिनियम दोन हजार चौदा तरतुदीनुसार मूल शहरात पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. यामध्ये शासकीय विभाग, इतर मंडळे आणि पथविक्रेत्यांचे आठ सदस्य असतात. एकूण वीस सदस्यांपैकी आठ सदस्य पथविक्रेत्यांमधून निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगाने जुलै एकतीस रोजी निवडून जाहीर केली होती. मात्र आठच नामनिर्देशन फॉर्म आल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. सर्वसाधारण खुला गटातून अमित रामदास राऊत, धर्मेंद्र बालाजी सूत्रपवार, नलिनी दिनेश आडपवार, अनुसूचित जातीमध्ये अरुण दादाजी खोब्रागडे, अनुसूचित जमातीमध्ये धनराज गणपत कुमरे, इतर मागास प्रवर्ग महिलामध्ये वैशाली प्रमोद मशाखेत्री, अल्पसंख्याक महिला राखीव नुरजहा मझर बेग, दिव्यांगामधून अरविंद देविदास बुटले यांची नगर पथविक्रेता समितीच्या सदस्यपदी बिनविरोध निवड झाली.
पथविक्रेता समिती अधिनियम दोन हजारच्या तरतुदीनुसार आपण शहरातील शहर पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित केला होता. एकूण वीस सदस्य बॉडीमध्ये आठ सदस्य हे पथविक्रेता सदस्यांमधनं निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगानं एकतीस जुलै म्हणजे आज मतदान घेणे नियोजित होते, परंतु आठच लोकांचे अर्ज आल्याने सदर निवडणूक बिनविरोध झालेली आहे. निर्वाचित झालेल्या आठ लोकांना आज प्रमाणपत्र देऊन त्यांचे पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे त्यांना कळवण्यात आले आहे.